संपत नाही एक. हल्ली भीती वाटते खूप नीटनेटकं राहण्याची, सुंदर दिसण्या असण्याची, एकटीने फिरायला किंवा कामासाठी दूर जाण्याची भीती वाटते खूप. कुठे गा गाडी बंद पडली तर, पेट्रोल संपलं तर, येता येता जाता जाता दिवस मावळला तर, अंधार पडला तर, लाईट गेली तर भीती वाटते. भीती वाटते कोणत्याही पुरुषांशी ओळखीचं मनमोकळं हसण्याची, हस्तांदोलन करण्याची भीती वाटते. भीती वाटते सोशल मीडियावर लाईक कमेंट करण्याची, मेसेंजरवर वडीलधाऱ्या पुरुषालाही उत्तर देण्याची वाटत राहते भीती. भीती वाटते. भीती वाटते मोबाईलवर जवळच्या मित्राशी चॅटिंग करण्याची की कधी तो कुठल्या भाषेची, कुठल्या फोटोची मागणी करेल हळूहळू. बस, ट्रेन, रिक्षात अनोळखी वा ओळखीच्याही पुरुषाशेजारी बसण्याची, गर्दीत, रांगेत, रस्त्यावर कुणाचा धक्का लागण्याची भीती वाटते हल्ली. भीती वाटते. भीती वाटते साडीत पाठ पोट उघडे टाकण्याची, कुर्त्यावर घेतलेली ओढणी घसरण्याची भीती वाटते. भीती वाटते कधी कुठे कसा मोबाईल कॅमेरा पाहत असेल नकळत, कधी कुठले सीसीटीव्हीज असतील पाळत ठेवून, कुठे कधी कसेही होतील क्लिक आपले अवयव, विकल्या जातील, व्हायरल होतील फुटेज, ही भीती सतत. मग भयाला फुटतात डोळे, हात, पाय, तोंड, जीभ. जेथे जातो तेथे भय माझा सांगाती, पळविती हाती धरोनिया, भिवविती डोळे वटोरुनिया. हल्ली भीती वाटते खूप. हल्ली भीती वाटते खूप कुठल्याही सभ्य पुरुषातलं श्वापद जाग होण्याची भीती वाटते. चुरगळून, लाथाडून, घुसमटून, कापून, जळून, मरून जाण्याची भीती वाटते. भीती वाटते तरुण, म्हाताऱ्या, प्रौढ, पौगंड पोराचीही, अर्धांड, भांडखोर, शांत, सालस, मऊ, भित्र्या, लाचार, भेकड, मतिमंद कसल्याही नराची भीती वाटते. भीती वाटते शाळा ट्युशनला गेलेली पोरगी कधी परतेल याची भीती वाटते. काल इवलीशी असलेली पोर अचानक मोठी कशी काय दिसाय लागल्याची भीती वाटते. भीती वाटते आता प्रत्येक पुरुष बलात्कारासाठी ताठर फक्त लिंग होऊन उरतो की काय याची. ठीक आहे ना?